krantijyotividyalaymarathimedium या मराठी चित्रपटाने अवघ्या 2 आठवड्यात 6.14 कोटी रुपयांची कमाई केली आहे. खरंच कौतुक करावं असं वाटतं हेमंत ढोमे याचं. या चित्रपटाच्या प्रमोशनला त्यांनी युनिक आयडियांचा वापर केला आहे.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे.
पटपट तिकीट बुक करा, ऍडव्हान्स बुकिंग सगळीकडे.
हा चित्रपट फक्त आपल्या जुन्या आठवणी ताज्या करत नाही, तर खरंच आता आपण आपल्या मुलांना मराठी शाळेत घालावं का असा विचार देखील करायला भाग पाडतो. हा चित्रपट केवळ मराठी शाळांचा प्रश्न मांडत नाही, तर तो आपल्या मातीशी असलेलं नातं तो तोडत चालला आहे यावर पण बोलतो. या चित्रपटातील जमेची बाजू म्हणजे यातला अभिनय, संवाद आणि गाणी. या चित्रपटाचा आत्मा म्हणजे सचिन खेडेकर. त्यांचा पडद्यावरील वावर आणि डायलॉग्स मनाला भिडतात. अमेय वाघ आणि सिद्धार्थ चांदेकर या जोडीने चित्रपटातील विनोदाची जबाबदारी मस्त पार पाडली. आणि बाकी कलाकार क्षिती जोग, प्राजक्ता कोळी, कादंबरी कदम, हरीश दुधाडे, पुष्कराज चिरपुटकर यांनीही या चित्रपट यांच्या सुंदर अशा ॲक्टिंगने उचलून धरला आहे. या चित्रपटाच्या यशामुळेच धुरंधरचे दादर, कल्याण, डोंबिवलीतले शोज उतरून क्रांतिज्योती विद्यालयाचे शोज वाढवण्यात आले. त्यामुळे ही मराठी चित्रपटांसाठी एकदम आनंदाची बाब आहे. जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी आणि मराठी भाषेच्या ओळखीसाठीचा लढा समजून घेण्यासाठी हा सिनेमा संपूर्ण परिवारासोबत तुम्ही नक्की पहा. तर असेच मराठी चित्रपट अजून प्रदर्शित व्हायला हवेत ना? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.